नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यापूर्वी आपण एक अपडेट पाहिलेलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी 99% ही मुदतवाढ दिली जाणार असं पाहिलं होतं. आणि त्याच पद्धतीचं आज जर पाहिलं त्याच्यामध्ये तर 17 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजेच उद्याचा 18 नोव्हेंबर 2025 रोजी शेवटची तारीख होती आणि त्याच्या अगोदरच 17 नोव्हेंबरला अपडेट देण्यात आलेला आहे. राज्याचे जर पाहिलं तर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट करून सांगण्यात आलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी आता 31 डिसेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि ही मुदतवाढ दिली असताना ज्या काही आता पात्र महिला राहिलेल्या आहेत त्यांनी या तारखेपर्यंत आपली ekyc करून घेणं हे बंधनकारक आहे. त्यानंतर कुठलीही जी काही मुदतवाढ आहे ती दिली जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये परत सांगण्यात आलेले आहे, ज्या काही विधवा महिला असतील किंवा घटस्फोटित महिला असतील आणि किंवा ज्या काही अनाथ मुली असतील म्हणजे ज्यांना वडील वगैरे नाहीत अशा मुली, त्यांनी काय करायचं आहे की ekyc करण्यासाठी त्यांच्यासाठी जे काही वडील असतील किंवा पती असतील, विधवा असल्याकारणाने त्यांच्याकडे मोठा हा प्रश्न निर्माण झालेला होता की नेमकं आधार कुणाचं द्यायचं. त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आता फक्त अशा काही महिला असतील की विधवा, घटस्फोटित किंवा अनाथ मुली असतील, त्यांनी आधार कार्ड देत असताना तुमची ekyc, तुमचा आधार नंबर टाकून तुमचा OTP घेऊन तुमची ekyc complete करा फक्त. आणि त्यानंतर वडिलाच्या ठिकाणी तुम्हाला काही टाकायची गरज नाही किंवा वडिलांची वगैरे किंवा पतीची टाकायची गरज नाही. परंतु त्या ठिकाणी तुमचं जर विधवा असाल तर पती वारलेला असेल तर पतीचं जे काही मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा घटस्फोटित असेल तर घटस्फोटीचा जे काही तुमचा घटस्फोट झालेलं, डायव्हर्ट झालेलं प्रमाणपत्र असेल किंवा कोर्टानं दिलेलं एखादं आदेशपत्र असेल ते असेल. आणि जर एखाद्या मुलीचे वडील मयत झालेले असतील तर त्यांचं जे काही मृत्यू प्रमाणपत्र असेल, जे काही तुमचं कागदपत्र असेल मृत्यू झालेला त्यांचं कागदपत्र तुम्हाला तुमची ekyc complete करून ते कागदपत्र तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे जे काही महिला व बालविकास अधिकारी असतील त्यांच्याकडे तुम्हाला ते कागदपत्र जमा करायचं आहे. ही एक लाडक्या बहिणींसाठी मोठी अट घालण्यात आलेली आहे आता, हे विधवा किंवा घटस्फोटित किंवा अनाथ मुलींसाठीची. अशा पद्धतीनं आता तुमच्यासाठी 31 डिसेंबर 2025 ही शेवटची तारीख करण्यात आलेली आहे. त्यापूर्वी तुमची ekyc complete करून घेणं हे गरजेचं आहे. तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तुमचे पती असतील तर पतीच्या मोबाईलला, वडील असतील तर वडिलांच्या मोबाईलला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ekyc ही करता येणार आहे. अशा पद्धतीचं हे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.